आज आपण एक पारंपरिक पदार्थ करणार आहोत. तो मुरमुऱ्यापासून आपण करणार आहोत, तो म्हणजे सुशिला. इथे मी मुरमुरे घेतलेले आहेत, चाळून घेणार आहे. असं बारीक बारीक त्याच्यामधून निघतं म्हणून चाळून घ्यायचे. आता आपण ते भिजवणार आहोत पोह्यासारखे. खूप पाणी नाही घालायचं आहे, फक्त सगळ्या मुरमुऱ्यांना थोडासा ओलसरपणा आला पाहिजे. अगदी थोडंसं तेल घेणार आहे. त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा दाणे तळून घेणार आहोत. दाणे तळून झालेले आहेत. मोहरी आणि जिरं घालतीये. तडतडल्यानंतर बारीक चिरलेला कांदा, कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आणि दोन मिरच्या घातलेल्या आहेत. कांदा चांगला झाला आहे. हळद घातली आहे आणि भिजवलेले मुरमुरे आपण घालणार आहोत. खूप वेळ हे गॅसवर ठेवायचं नाही आहे, जस्ट मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा आहे. एकदम पोह्यासारखे मुरमुरे अगदी सुटसुटीत झालेले आहेत. मीठ घातलं आहे चवीनुसार. गॅस मी बंद केलेला आहे. आणि अशा रीतीने सुशिला तयार आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा.
झटपट होणारा हा नाश्ता आहे आणि अशा प्रकारे मस्त गरमागरम सुशिला तयार आहे. नक्की करून बघा, आवडल्यास कमेंट्स नक्की द्या, लाईक शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. नमस्कार.